नमस्कार, मी सीमा सावळे. स्थायी समिती सभापती पदाची जबाबदारी निभावताना काही अत्यंत महत्त्वपूर्ण विकास कामांबद्दल आज मी बोलणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये महापालिका हद्दीत समाविष्ट झाल्यानंतरही चऱ्होली, मोशी, डुडुळगाव, बोपखेल, दिघी, वडमुखवाडी, चोवीसावाडी, बुर्डेवाडी, चिखली, तळवडे, रावेत, किवळे, पुनावळे, मामुर्डे ही गावे विकासापासून वंचित होती. स्थायी समिती सभापतीपद स्वीकारल्यानंतर या गावांच्या विकासासाठी एक ॲक्शन प्लॅन तयार केला. या ॲक्शन प्लॅननुसार स्थानिक लोकप्रतिनिधी, प्रशासकीय यंत्रणा आणि नागरिकांच्या साहाय्याने विविध आरक्षणे आणि रस्ते ताब्यात घेण्याचे प्रयत्न यशस्वी झाले. या ॲक्शन प्लॅनचा परिणाम म्हणून तेरा डिसेंबर दोन हजार सतराच्या स्थायी समितीच्या बैठकीमध्ये तब्बल सहाशे कोटी रुपयाच्या विकास कामांना मंजुरी देण्यात आली आणि विकास कामांचे आदेश देखील देण्यात आले. यात रस्ते, आरक्षणे आणि इतर सुविधांचा समावेश होता. तसेच आळंदी ते पुणे पालखी मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पर्यायी रस्ते तयार करण्यात आले. या विकास कामांमुळे गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरीकरण झाले. सामान्य नागरिकांना परवडणारी घरे उपलब्ध झाली. प्रभावी दळणवळण सुविधा निर्माण झाली. तसेच डेव्हलपमेंट टॅक्स, प्रॉपर्टी टॅक्स आणि इतर करांमधून महापालिका आणि राज्य शासनाच्या उत्पन्नात देखील वाढ झाली. आज समाविष्ट गावांमध्ये होत असलेला विकास पाहून या गावात.